राजकीय, सामाजिक, शैक्षणिक अन्याय अत्याचाराविरुद्ध आवाज उठवणारे आपल्या हक्काचे S S news live.
नाही नाही, ते ते बकरी काय आहे ना? नाही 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 नाही. त्याची- तिथं आहे ना.
बघा साबण सोबण लागा ठीक.
लावा, साबण लावा, साबण लावा बरं. घ्या घ्या, साबण लावा आजी दादाला.
ए यार चुळून घाल, नाक पीक साफ कर.
लावा साबण लावा.
हे जास्त करू.
बीडचे पालकमंत्री सेवा करतात बीडकरांची. हा, महिना महिना पाणी देत नाहीत ते पुन्हा अजून बीडला.
महिना महिना पाणी देत नाहीत, पुन्हा आंघोळ बी घालत नाहीत नीट.
हा,
आंबा चाल नाही झालं तर एकच आला.
झालं का?
आता ना डॉक्टर, थोडं जर तोंडावर सांग, साबण लागून दे ना.
लावा जरा चमकून फेस घाला झाला त्या तांब्याने तांबे तांब्याने पाणी पावला तर पावला नीट नीट का. तर बीड दडव्याचं बीड जिल्ह्याचं एवढं मोठं दुर्दैव आहे की बीड जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय उप उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे आहेत, पालकमंत्रीही तेच आहेत, वित्तमंत्रीही तेच आहेत आणि एवढे देखील असताना बीड जिल्हा अक्षरशः एका महिन्यापासून पाण्यावासून पाण्यापासून राही राही फिरतोय. आणि या बीड जिल्ह्याची नगरपालिकेचा तेहतीस कोटी हे बिल पाठीमागील तीस ते पस्तीस वर्षापासून थकलेलं आहे. तेव्हापासून महिन्यातून दोन या तीन वेळास पाणी या बीड जिल्ह्याला प्राप्त होतं आहे आणि बीड जिल्हा हा पाण्या वाचून त्राहिताही करतोय, तरीही याकडे लक्ष देत नाहीत. फक्त उडव्याचे उत्तरं देऊन कधी एअरपोर्ट आणतो तर कधी काय नुमान आणतो, पण जे मूलभूत सामान्य नागरिकांच्या व्यथा आहेत ते ऐकण्यासाठी कोणाकडे हे टाईम नाही. आम्ही तर अशी मागणी करतो की ह्या बीड जिल्ह्यातील नगर परिषदेला पा आपण नळ नळपट्टी ही पूर्णपणे नागरिकांनी बंद करावी, कारण या नगरपट्टी पालिके परिषदेने पाणी दिलं नाही त्यांना नळपट्टी मागण्याचा अधिकार नाही आहे.